माता कन्यका परमेश्वरी आत्मसमर्पण दिनानिमित्त उमरखेड आर्यवैश्य समाज भवन येथे वासवी मातेचे पूजन. आर्यवैश्य समाजाची कुलदेवता माता वासवी कन्यका परमेश्वरी आत्मसमर्पण दिनानिमित्त मातेच्या प्रतिमेच्या पूजनाचा कार्यक्रम उमरखेड येथील आर्यवैश्य समाज येथे घेण्यात आला. या पूजनाच्या कार्यक्रमाला उमरखेड शहरातील संपूर्ण आर्यवैश्य समाजाच्या महिला मंडळ व पुरुष मंडळी उपस्थित होते. उमरखेड आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष सुरेंद्र कोडगिरवार यांनी सहपत्नी मातेच्या प्रतिमेचे पूजन केले. सर्व समाज बांधवांनी प्रसादाचा लाभ घेतला. सर्व महिलांनी वासवी माता की जय, जय वासवी, जय जय वासवी अशी घोषणा केली. या कार्यक्रमाला आर्यवैश्य समाजाचे उपाध्यक्ष डॉक्टर सचिन मामिडवार, ॲडव्होकेट राजेश्वर रायेवार, गजानन लंके पिल्लेवार, विलास निल्लावार, उमेश नीलपवार, डॉक्टर धनंजय व्यवहारे, प्रसिद्धी प्रमुख किरण मुक्कावार, धनंजय पत्तेवार, गजानन व्यवहारे, संचालक उदय पत्तेवार, पत्रकार व्यंकटेश पेन्शनवार तसेच महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ चंदाताई पेन्शनवार, सौ संगीता व्यवहारे, सौ सविता मुक्कावार, सौ विशाखा मोटरवार, सौ वंदना मामिडवार यांच्यासह समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व समाज बांधव महिला मंडळ उपस्थित होते.
संकटातूनी सकळ संकटातूनी भक्तांना तारले. जय परमेश्वरी माते, तू दीनांची कैवारी, दुबळ्यांची माता, मैया दुबळ्यांची माता. तुझ विन तुझान कोणी, तुझ विन तुझान कोणी, सर्वांना त्राता. जय परमेश्वरी माते, सकळांना सुख देशी, संतती गण संतती, मैया संपत्ती गण संतती, दीर्घायु आरोग्य, दीर्घायु.